नमस्कार, मी शामराव mokashi, Rajaram Bapu Patil रिक्षा संघटना अध्यक्ष. आणि मी आता तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की तो व्हिडिओ ऐका आणि प्रत्येकानं शेअर करा की जेणेकरून तुम्हाला सहज काम कसं करता येईल. आतापर्यंत जर प्रत्येक जणाला ड्रायव्हिंग लायसन हे काढायचं असतं आणि त्यासाठी शिकाऊ परवाना हा काढावा लागतो. आणि हा शिकाऊ परवाना काढताना तुम्हाला एक परीक्षा द्यावी लागते आणि आता ऑनलाईन ती परीक्षा घेतली जाते. परंतु संगणकावरती 15 प्रश्न असतात, त्यातले 8 प्रश्न सोडवावे लागतात. आणि RTOची ही अशी अवस्था आहे की RTOवालेच कोण थेट आलं तरी त्याला सांगतात उद्या या, परवा या, थेरवा या. हा तिथं एक मस्तपैकी राजरोस व्यवसाय चालत असतो. मग ते संगणकावरती परीक्षा देताना जर तुमचं शिकाऊ परवाना काढायचं असलं तर 1,500-2,000 रुपये घ्यायचे ते आणि प्रश्न तेच सोडवायचे, ते उत्तर तेच सोडवायचे, ते 2 मिनिटात तो निकाल द्यायची ती, म्हणजे कच्चं लायसन काढायचे. परंतु आता त्याच्यात एक बदल मोठा झालेला आहे की कोणीही संगणकावरती कुणाचंही लायसन कोणीही काढायचं आणि 1,500-2,000 रुपये घ्यायचे ते. आता मात्र संगणकाला कॅमेरेला लागण्याचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे तुम्ही जर शिकाऊ परवाना जरी काढायचं म्हणलं तरी स्वतः तुम्हाला संगणकावरती बसावं लागणार आहे आणि तुम्हालाच ते प्रश्न सोडवावे लागणार आहेत आणि तुमचं संगणकात ते लोकेशन, तुमचा फोटो तोच कव्हर होणार आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. त्याच्यामुळं आता प्रत्येकानं तुमचं जे लायसन काढताना ते लायसन लोच्यातच जाणार आहेत, त्याच्यात काय प्रश्नच येत नाही. परंतु संगणकाला कॅमेरा लावून तुम्ही प्रश्न सोडवायचे आहेत हे मात्र कुणीही विसरू नका. नाहीतर मी तुम्हाला कच्चं लायसन काढून देतो, 2,000 द्या. आता ह्याला मोठी लगाम बसलेली आहे आणि तुमचा फोटो हा संगणकावरून तुम्ही प्रश्न सोडवताना संगणकासह तुमचा फोटो तिथं प्रिंट होणार आहे. त्याच्यामुळं कोण कुणाचं शिकाऊ परवाना करतंय, काय करतंय, हे सगळं पितळ उघडं पडणार आहे, हे मात्र सत्य आहे. आणि आता राज्यभर ही प्रणाली लवकरच चालू होईल. आता संगणकावरती फोटो कॅमेरे तर लागूच लागलेले आहेत, त्याच्यामुळं आता त्यांचीसुद्धा लुटारूंची सुद्धा आता मोठी अडचण झालेली आहे आणि त्याच्यामुळं आता घर बसल्या ही सेवा थेट आणि सुरळीत होईल. शिकाऊ परवाना करताना स्वतः आपणच काढा आणि कॅमेऱ्यासमोर बसूनच तुम्हाला तो काढावा लागणार आहे. कारण काही मंडळी अजून स्वतः तेच काढून देत आहेत, परंतु अजून RTOवाले त्याला हा क्लिक करत नाहीत, रिटर्न करत नाहीत, हे मात्र सत्य आहे. कारण RTOवाल्यांची जबाबदारी आहे की ते फेल करणं, परंतु पेपरलेस सेवेमुळं हे शक्य होणार आहे, तो फेलच होणार. परंतु लवकरात लवकर राज्यात ही सेवा 100% चालू होईल. म्हणजे तुम्हाला कॅमेरामध्येच दिसलं पाहिजे आणि तुमचं ऑनलाईन हे काम होणार आहे. घरबसल्या शिकाऊ परवाना काढा, हे मात्र कुणी विसरू नका. आपल्या मोबाईलवरून काढू शकता, आपल्या घरच्या संगणकावरून काढू शकता. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.